India, very, very tough, very, very tough. The prime minister just left. And he's a great friend of mine, but I said, "You're a friend of mine, but"
आज आपण एका आंतरराष्ट्रीय आणि महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे अमेरिकेने नुकतेच जाहीर केलेले tariff. हे tariff म्हणजे नेमकं काय आहे, त्याचा भारतावर काय परिणाम होऊ शकतो आणि यामुळे आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेला काय फरक पडेल, हे सगळं पुढच्या काही मिनिटातच आणि तेही सोप्या भाषेत समजून घेऊयात. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. सर्वप्रथम हे tariff म्हणजे नेमकं काय प्रकरण आहे हे समजून घेऊयात. Tariff हा एक प्रकारचा कर किंवा टॅक्स आहे जो एखाद्या देशात आयात होणाऱ्या वस्तूंवर लावला जातो. समजा भारतातून अमेरिकेत काही वस्तू पाठवल्या जातात, जसं की औषधं, कापड आणि दागिने, तर त्या वस्तूंवर america सरकार tariff लावू शकतं. यामुळे त्या वस्तूची किंमत वाढते आणि स्थानिक बाजारात त्या महाग होतात. tariffचा उद्देश असतो आपल्या देशातील उद्योगांना संरक्षण देणे आणि आयात कमी करणे. 2 एप्रिल 2025 रोजी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एका मोठ्या घोषणेत सांगितलं की जगभरातील देशांवर रेसिप्रोकल tariff लावणार आहेत. रेसिप्रोकल म्हणजे परस्पर, म्हणजेच ज्या देशांनी american वस्तूंवर जास्त tariff लावलाय त्या देशांवरही america तितकाच किंवा त्याच्या जवळपास tariff लावणार आहे. ट्रम्प यांनी याला लिबरेशन डे असं नाव दिलं आणि सांगितले की अमेरिकेला गेली अनेक दशकं इतर देशांनी लुटलंय, आता हे थांबणार आहे. भारतावर अमेरिकेने 26% tariff लावलाय. याचा अर्थ असा की भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तूंवर आता 26% अतिरिक्त कर लागेल. ट्रम्प यांनी असेही सांगितले की भारत हा american वस्तूंवर 52% tariff लावतो, म्हणून त्यांनी त्याच्या अर्धा म्हणजेच 26%च tariff ठेवलाय. याला त्यांनी डिस्काउंटेड रेसिप्रोकल tariff असंही म्हटलंय. हे tariff 9 एप्रिल 2025 पासून पूर्णपणे लागू होणार आहे. तर 5 एप्रिल पासून सर्व देशांसाठी 10% बेसलाईन tariff सुरू होईल. आता प्रश्न येतो की याचा भारतावर काय परिणाम होणार? भारत आणि america यांच्यात मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार होतो. गेल्या वर्षी भारताने अमेरिकेला 81 अब्ज डॉलरच्या वस्तू निर्यात केल्या होत्या, तर अमेरिकेकडून 44 अब्ज डॉलरच्या वस्तू आयात केल्या. म्हणजे भारतातला 38 अब्ज डॉलरचा व्यापारी ताळबंद आहे. america हा भारताचा सर्वात मोठा निर्यात बाजार आहे. आता या tariffमुळे काय होईल हा प्रश्न आहे. तर 26% tariffमुळे भारतातून अमेरिकेत जाणाऱ्या वस्तू महाग होतील. याचा थेट परिणाम आपल्या निर्यातीवर होईल. उदाहरणार्थ भारतातून औषधं, कापड, दागिने, ऑटो पार्ट्स आणि IT सेवा या मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेत जातात. या वस्तू आता महाग झाल्यास american ग्राहक त्याऐवजी दुसऱ्या देशातून स्वस्त पर्याय शोधू शकतात. यामुळे भारताची निर्यात ही 3 ते 5 टक्क्यांनी कमी होऊ शकते, असे काही तज्ज्ञांचे म्हणणे आहे. भारतातले लहान आणि मध्यम उद्योग जे american बाजारावर पूर्णपणे अवलंबून आहेत, त्यांच्यावर मोठा दबाव येईल. त्यांचे नफ्याचे मार्जिन कमी होऊ शकते आणि काही कंपन्यांना तर आपला व्यवसायच बंद करावा लागू शकतो. विशेषतः कापड, दागिने आणि ऑटो पार्ट्स क्षेत्रात याचा परिणाम जास्त दिसेल. या घोषणेनंतर भारतीय शेअर बाजारात घसरण पाहायला मिळाली. गुंतवणूकदारांना भीती वाटते की निर्यात कमी झाल्यास अर्थव्यवस्थेवर परिणाम होईल. त्याचबरोबर जर परकीय गुंतवणूकदारांनी भारतातून पैसे काढून घेतले तर रुपयावरही दबाव येऊ शकतो. यामुळे आयात महाग होऊन महागाई वाढण्याची देखील शक्यता आहे. हे सगळंच नकारात्मक नाहीये. भारतावर लावलेला 26% tariff हा इतर देशांच्या तुलनेत कमीच आहे. उदाहरणार्थ चीनवर अमेरिकेने 34%, व्हिएतनामवर 46% आणि बांगलादेशावरती 37% tariff लावलाय. याचा अर्थ भारत अजूनही काही क्षेत्रात स्पर्धेत टिकू शकतो, विशेषतः कापड आणि औषध उद्योगात. शिवाय अमेरिकेने औषधांवर tariff लावलेला नाही, ही भारतासाठी मोठी जमेची बाजू आहे. भारताच्या फार्मा उद्योगाला याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. आता भारत सरकारसमोर दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय हा की अमेरिकेशी चर्चा करून त्यांच्या वस्तूंवरील tariff कमी करणं, जेणेकरून america देखील आपल्यावरच tariff कमी करेल. दुसरा पर्याय हा आहे की इतर देशांशी व्यापारी करार मजबूत करणं, जसं की युरोप आणि आशियाई देश, जिथे आपण निर्यात वाढवू शकतो. सध्या भारत सरकार हे tariff कसं हाताळायचं याचा अभ्यास करत आहे. अमेरिकेचे हे tariff धोरण भारतासाठी एक आव्हानच आहे, परंतु भारत हा पूर्णपणे हतबल नाही. आपली अर्थव्यवस्था मजबूत आहे आणि इतर देशांपेक्षा आपण चांगल्या स्थितीत आहोत. पण याचा अर्थ असा देखील नाही की भारत सरकारने किंवा आपण सर्वांनीच याकडे दुर्लक्ष करावं. सरकार आणि उद्योगपतींनी यावर उपाय शोधायला हवेत, परंतु सरकार तसं करताना दिसत नाहीये. ज्या दिवशी म्हणजेच काल 2 एप्रिलला अमेरिकेने भारतावर tariff लावलं, त्याच दिवशी आपल्या देशात वक्फ बोर्डच्या बिलावर चर्चा सुरू होती. देशासमोर अमेरिकेने जे आर्थिक संकट उभं केलंय त्याकडे सर्वांचं लक्ष गेलं पाहिजे होतं आणि त्यावर एक राष्ट्रीय विमर्श, एक चर्चा व्हायला पाहिजे होती. परंतु तसं न होता देशाचे लक्ष एका भलत्याच मुद्द्याकडे वळालेले आपण बघितले आहे. याचा परिणाम काय होईल हे येत्या दिवसात आपल्याला दिसेलच. परंतु या संपूर्ण tariff प्रकरणावरती तुमचं काय म्हणणं आहे, तुम्ही याकडे कसे पाहता हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये जरूर कळवा.